आहोत. Walmik Karad याला आज न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्यानंतरची ही दृश्य आपण बघत आहोत. आता अगदी थोड्याच वेळात कारागृहात वाल्मिक कराडची रवानगी केली जाईल. वैद्यकीय तपासणी देखील वाल्मिक कराडची करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला सर्दी, खोकला आणि तापाचा काहीसा त्रास होत असल्याची माहिती शासकीय डॉक्टरांकडून देण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने आता वाल्मिक कराडची रवानगी ही थेट कारागृहात केली जाईल. 22 दिवस वाल्मिक कराडची तपासणी करण्यात आली आहे, चौकशी करण्यात आली आहे आणि याच नंतरची ही दृश्य आपण बघत आहोत. आता वाल्मिक कराडला कारागृहात रवानगी करण्यासाठी घेऊन जाण्यात येत आहे. याच पोलीस व्हॅनमध्ये वाल्मिक कराड आहे. पोलिसांचा एक बंदोबस्त देखील वाल्मिक कराड सोबत असल्याचं पाहायला मिळतं या दृश्यांच्या माध्यमातून. अगदी काही वेळापूर्वीच वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला श्वसनाचा आजार होत असल्याचं सांगितलं जात होतं. त्याच अनुषंगानं सीकॅप मशीन देखील वापरण्याची परवानगी कोर्टाकडून देण्यात आली आहे आणि त्यानंतर आता वैद्यकीय तपासणी करून पुन्हा एकदा वाल्मिक कराडची रवानगी ही कारागृहात करण्यात आली आहे. 22 दिवसात प्राथमिक तपास झाला का असं देखील कोर्टानं या सुनावणी दरम्यान सवाल उपस्थित केला होता. आपण ही पोलीस व्हॅन बघत आहोत. याच पोलीस व्हॅनमध्ये वाल्मिक कराड आहे, त्याच्यासोबत पोलिसांचा तगडा बंदोबस्त देखील आहे आणि याच बंदोबस्तात आता वाल्मिक कराड याची रवानगी थेट कारागृहात केली जाते आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. 1 जानेवारीला वाल्मिक कराड हा खरं तर पोलिसांच्या ताब्यात आला आणि त्यानंतर तब्बल 22 दिवस वाल्मिक कराड याची चौकशी करण्यात आली. आज वाल्मिक कराडची कोठडी संपली आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा न्यायालयीन कोठडी ही सुनावण्यात आली आहे. ही थेट दृश्य आपण बघत आहोत बीडमधली. वाल्मिक कराड याला पोलीस व्हॅनमधून कारागृहात घेऊन जाण्यात येत आहे. कारागृहात त्याची रवानगी केली जाते. या संदर्भात आमचे बीडचे प्रतिनिधी स्वानंद पाटील आपल्याला अधिक माहिती देतील. स्वानंद, आता जी दृश्य आपण बघत आहोत, वाल्मिक कराडची वैद्यकीय तपासणी झाली आहे, नेमकी कुठे घेऊन जात आहेत वाल्मिक कराडला आणि पुढे पोलिसांकडून कशा पद्धतीने कारवाई केली जाणार आहे, सविस्तर सांगाल.
वर्षा, आज बीड न्यायालयाने वाल्मिक कराडला 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्यांना बीड शहर कोठडीतून त्यांना न्यायालयीन कोठडीत नेण्यात येत आहे. त्याआधी त्यांचं मेडिकल जे आहे हे शासकीय रुग्णालयात मेडिकल करण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना बीड कारागृहात आणलं आलेलं आहे. वर्षा, आपण बघू शकतो की बीड कारागृहावर सध्या ही गाडी आतमध्ये जातीये आणि याच ठिकाणी त्यांना आता ठेवण्यात येणार आहे. या कराडाचा जो मुक्काम आहे हा आता याच कारागृहात असणारे साधारण 14 दिवसाचा हा मुक्काम असेल. वर्षा,
स्वानंद, आपण बघतोय खरं तर मोठ्या संख्येने तर पोलीस देखील वाल्मिक कराड सोबत आहेत. कशा पद्धतीने पोलिसांकडून देखील खबरदारी घेतली जाते?
बिलकुल, आपण जर बघितलं तर मागच्या तारखेला कोर्टामध्ये काही गोंधळ झाला होता, त्याच अनुषंगाने आज जो आहे पोलिसांनी इथे मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता आणि त्याच अनुषंगाने जर बघितलं तर एकूणच जो हा बंदोबस्त आहे हा पोलीस ठाण्यापासून दवाखान्यापर्यंत आणि दवाखान्यापासून कारागृहापर्यंत होता. वर्षा,
निश्चितच स्वानंद, आपण आता दृश्यांमध्ये बघितलं ही व्हॅन ज्या परिसरात गेली तो नेमका परिसर कोणता आहे आणि अर्थातच आता तुम्ही सांगितलं की न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे, पोलिसांकडून पुढे कशी कारवाई केली जाणार आहे या संदर्भात काही माहिती देण्यात आली आहे का?
बीड जिल्हा कारागृहाचा हा परिसर आहे आणि याच ठिकाणी कराड याला ठेवण्यात येणार आहे. 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी आजपासून सुरू झालेली आहे आणि आता पोलीस जे आहेत ते कराडला कारागृहात घेऊन गेलेले आहेत. वर्षा,
स्वानंद, प्रकृतीविषयी काय माहिती दिली आहे डॉक्टरांनी?
प्रकृतीविषयी अद्याप माहिती भेटू शकलेली नाहीये. त्यांचं मेडिकल झालं आणि त्यांना लगेचच तात्काळ कारागृहात हलवण्यात आलेलं आहे.
निश्चितच, त्यामुळे आता Walmik Karadची रवानगी ही बीडच्या कोठडीमध्ये करण्यात आली आहे. स्वानंद, आपण बघतो इकडे Walmik Karadला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे, तर दुसरीकडे आता अनेक आरोप प्रत्यारोप देखील होत आहेत. दमानिया यांच्याकडून देखील अनेक आरोप केले जात आहेत. या सगळ्या अनुषंगानं आणखी काही सखोल तपास केला जाणार आहे का पोलिसांकडून?
ही न्यायालयीन कोठडी असल्यामुळे आता सध्या तरी तपास होणार नाही. हे न्यायालयीन कोठडी असल्यामुळे पुढे गरज पडल्यास जे तपास यंत्रणा आहे ती कराड याचा ताबा घेऊ शकते आणि त्यानंतर पुढचा तपास होईल. वर्षा,
निश्चितच स्वानंद, या सगळ्या घडामोडींसंदर्भातली प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.